नमस्कार मित्रांनो, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण सर्व्हर S M S pack हा कशा प्रकारे रिचार्ज करू शकतो, म्हणजे सर्व्हर S M S पॅकचा रिचार्ज आपण कशा प्रकारे करू शकतो. तर सर्व्हर S M S pack हा आपल्याला कशा प्रकारे उपयोगी पडतो, जसं की तुमचे डेलीचे जे संकलन आहेत, म्हणजे आपल्याला जे मोबाईल रिचार्ज आपण करतो डेलीचे, त्याच्यामध्ये आपल्याला शंभर एस एम एस मिळतात आणि तुमचे जर का शंभरच्या वरती संकलन असेल तर शंभर एस एम एस झाल्यानंतर कस्टमरला मेसेज जायला बंद होतो, कारण तुमच्या फोनमध्ये तो रिचार्ज नाही आहे, कारण शंभर एस एम एस ऑलरेडी झालेले आहेत. तर ते मेसेज त्याच्या वरचे म्हणजे शंभर एस एम एसच्या वरचे मेसेज पा-, आपण कशा प्रकारे पाठवू शकतो, तर त्यासाठी आपल्याला सर्व्हर S M S pack हा उपयोगी पडतो. तर त्याला चालू करण्यासाठी आपल्याला इथे संकलनमध्ये यायचं आहे. संकलनमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ऑप्शन्समध्ये सर्व्हर S M S pack म्हणजे स-, एस एम एस स्थिती असं ऑप्शन आपल्याला दिसून येतं, जे की इथे नाही आहे, कारण आपण सेटिंगमधनं ते ऑप्शन चालू केलेलं नाही आहे. तर ते चालू करण्यासाठी आपल्याला तीन डॉटवरती क्लिक करून इथे संकलन सेटिंगमध्ये यायचं आहे. संकलन सेटिंगमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्याच खाली आपल्याला एस एम एस सेटिंग म्हणून दिसतंय आणि एस एम एस प्रकार मोबाईल सिम कार्ड आपण इथे ठेवलेलं आहे. तर इथे आपल्याला सर्व्हर S M S pack निवडून घ्यायचं आहे. तर सर्व्हर S M S pack निवडल्यानंतर शंभर एस एम एस झाल्यानंतर म्हणजे तुमचे डेलीचे जे शंभर एस एम एस आहेत ते झाल्यानंतर जे काही संकलन होईल आणि जो काही मेसेज जाईल तो सर्व्हर S M S पॅकवरनं जाईल. तर याला आपल्याला सर्व्हर S M S pack हा निवडून सेव्ह करून घ्यायचा आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला एक स्टेप बॅक यायचं आहे पुन्हा ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आणि ॲप्लिकेशन अशा प्रकारे रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर संकलनमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथे एस एम एस स्थिती आपल्याला हे ऑप्शन इथे आलेलं दिसतंय, तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व्हर S M S balance इथे शंभर दाखवतोय आणि रिचार्ज करा या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही रिचार्ज करू शकता. तर याच्यामध्ये दोनशे पन्नास रुपयाला आपल्याला हजार एस एम एस मिळतात आणि बाराशे रुपयाला पाच हजार एस एम एस. याची कुठल्याही प्रकारची व्हॅलिडिटी नसते, जोपर्यंत पूर्ण हा रिचार्ज संपत नाही, म्हणजे पूर्ण एस एम एस तुम्ही वापरून घेत नाही तोपर्यंत हे नाही संपणार. तर याची कुठल्याही प्रकारची व्हॅलिडिटी नाही आहे. तर इथून तुम्ही तो पॅक निवडून पेमेंट करू शकता. आणि जर का तुम्ही कम्प्युटरला संकलन करत असाल तर कम्प्युटरला, कारण आपण कम्प्युटरमध्ये सिम कार्ड यूज करत नाही, तर कम्प्युटरला जर का तुम्ही संकलन करत असाल, सिम कार्ड जे आपण, अ, सिलेक्टेड ठेवलेलं आहे, जसं की सेटिंगमध्ये आले आणि इथे जे एस एम एस प्रकारमध्ये आपण जे सिम कार्ड ठेवलेलं आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण सिम कार्ड आपण कम्प्युटरमध्ये यूज करत नाही, कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये. तर हे सिम कार्डचं ऑप्शन काढून फक्त सर्व्हर S M S pack ठेवायचा आहे. तर मग जे काही मेसेज जातील ते सी-, अ, सरळ सर्व्हर एस एम एस पॅकवरनंच जाणार. तर अशा प्रकारे तुम्हाला हे करता येईल. तर मी उदाहरणार्थ तुम्हाला एक संकलन करून दाखवणार आहे.
तर आपण एक संकलन आता करून बघणार आहे. जसं की मी इथे कस्टमरचा कोड टाकलेला आहे, त्यानंतर इथे लिटर मी पाच लिटर घेतलं आहे, तीन पॉईंट पाच फॅट, आठ पॉईंट पाच एस एन एफ आणि म्हशीचं संकलन मी करणार आहे. तर दर आलेला आहे आणि मी याला अशा प्रकारे सेव्ह करणार आहे. तर संकलन आपलं सेव्ह झालेलं आहे आणि आपण बघू की एस एम एस कशा प्रकारे जाईल. तर संकलनमध्ये आपल्याला तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, एस एम एस स्थिती या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जे मी संकलन केलेलं आहे तो मेसेज गेलेला आहे. शंभर एस एम एस आपले इथे होते, त्यापैकी एक मेसेज यशस्वी झाला आहे आणि नव्याण्णव एस एम एस इथे आपले शिल्लक आहेत. तर अशा प्रकारे एम डी सर्व्हर एस एम एसचा लाभ घेऊ शकतात. धन्यवाद.